Good afternoon to all. Hello smart Urja, hello smart Urja. Yeah, good. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. या उक्तीला सुरुवात करून जसं आपलं आईवडील आपल्या मुलांचे संगोपन करतात, वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करतात, तसेच मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे आपले प्रमुख पाहुणे Doctor Biradar sir, Dean of Engineering, Pimpri Chinchwad College of Engineering हे इथं आलेले आहेत. आपण आज त्यांचे सर्वांचे सत्कार तर केलेच, त्यांचे जे महत्त्वाचे इंट्रोडक्शन आहे ते आपले सुशील सर करतीलच. त्या अगोदर इथे मी आपल्या या छोट्याशा रोपट्याची सुरुवात कशी झाली, स्मार्ट ऊर्जा अकॅडमीची सुरुवात कशी झाली ते मी तुम्हाला सांगतो. आत्ता स्टेजवरती ही सर्व यंग मंडळी जी उभी होती, यंग म्हणतो मी सगळी बाकीची, हां, तर ही सर्व मंडळी पुण्यामध्ये जवळपास 15-15 वर्ष वास्तव्य केलेली मुली, शिक्षण पुण्यात घेतले, सर्व्हिस केली, ह्याच मातीतले सर्व. असं वाटायला लागलं की नाही आता या आपल्या अकोल्याच्या मातीसाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून आम्ही सर्वजण, काय रे बाबा, हां, आम्ही सर्वजण इथे अकोल्याला आलो. आमच्या टीममधले सर्वच्या सर्व टीम मेंबर हे जवळपास ॲव्हरेजली 15-15 वर्ष एक्सपिरियन्स असलेले, पुण्यात शिक्षण घेतलेले इथे आहेत. ज्या वेळेस 2016मध्ये मी इथे आलो आणि ही अकॅडमी मी चालू केली, त्यावेळेस एवढी कल्पना पण नव्हती की आता एवढे सगळे आम्ही मेंबर इथे येऊ नंतर आणि ह्या छोट्याशा रोपट्याचं एक वटवृक्ष करण्याचा प्रयत्न करू.
तीच गोष्ट मागच्या वर्षी सुशील सर असतील, राहुल सर असतील, आमचे सागर सर असतील, काळे सर असतील, गणेश सर असतील, हे आम्ही सर्व, पावशे सर असतील, आम्ही सर्वजण इथे एकत्र आलो आणि हे छोट्याशा रोपाचं एक वटवृक्ष कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत राहिलो. गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही हा प्रयत्न चालू आहे आमचा आणि हा पुढेही चालू राहील. तर ह्या प्रयत्नामध्ये ही आमची स्मार्ट ऊर्जा अकॅडमी जी आहे यामध्ये आम्ही प्रामुख्याने जो फोकस केला तो म्हणजे JEE आणि नीट ह्या एक्झामवरती. JEE आणि नीटचं कोचिंग करत असताना, JEE आणि नीटचं कोचिंग करत असताना आम्हाला असंही लक्षात आलं की बरेचसे मुलं JEE आणि नीट इकडे न जाता त्यांना प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही एक CETचा सुद्धा प्लॅन केला. मागच्या वर्षी जवळपास आमच्याकडे 170 मुलं एक क्रॅश कोर्सला ॲडमिट झाले आणि हे ॲडमिट झाल्यानंतर आमच्या सर्व टीमने जे कष्ट त्यांच्यावरती घेतले ते कष्टाचं एक फळ आम्हाला असं मिळालं की त्यामधले जवळपास 40हून जास्त विद्यार्थी आमचे 90 पर्सेंटाईलच्या वरती मार्क, ओके ओके 90 पर्सेंटाईलच्या वरती मार्क्स डेकणे पाटील, जवळपास 40हून जास्त विद्यार्थ्यांना 90 पर्सेंटाईलपेक्षा जास्त मार्क्स मिळाले. तसेच 80हून जास्त विद्यार्थ्यांना 80 पर्सेंटाईलच्या वरती मार्क्स मिळाले आणि ते सर्व काही कष्ट हे आमच्या टीमने केले. या टीममध्ये काय झालं, मी प्रिपेअर काय करून आलो नाही, मला 11th आवरला सांगितलं नाही सर बोलायचं आहे म्हणून मी बोलतोय, त्यामुळे थोडं अडखळतोय.
मोठ्याने बोला ना सर.
आवाज येतोय? हे असं कम्फर्टेबल नव्हतं मला. हे स्मार्ट ऊर्जा अकॅडमी ही आम्ही 2016 पासून आम्ही चालू केलेली. तर या अकॅडमीमध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जवळपास 300हून जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
महाराजला फोन करू सांग, लाईट गेली.
तर आम्ही फक्त 11वी 12वी JEE नीटच्याच क्लास न घेता 8वी 9वी आणि 10वी यांचा रेग्युलर कोर्स आणि त्याबरोबर फाउंडेशन कोर्स. आता फाउंडेशन कोर्सचं म्हटलं तर काय आहे का ज्या मुलांना IITत ॲडमिशन घ्यायचं आहे, NITत ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यांच्यासाठी जो फाउंडेशन कोर्स असतो का जो आमच्या मते, आमच्या सगळ्या एक्सपर्ट टीमच्या मते हा आठवीपासून घ्यायला सुरुवात केली पाहिजे, हा अभ्यासक्रम आठवीपासून सुरुवात हातात घ्यायला पाहिजे.
हॅलो, लाईट गेली त्यामुळे चेंज झालं. हां, आवाज येतो का तुला? बरं. काय म्हणते राव?
आणि त्यासाठी या फक्त आम्ही मागच्या वर्षी 8वी, 9वी आणि 10वी रेग्युलर चालू केली आणि त्याबरोबर फाउंडेशनचा कोर्स पण चालू केला.
सर भेटले होते ना आबा? काय नाही, मला काय संबंध भेटायचा.
तर आमच्या या फाउंडेशनच्या कोर्समध्ये आम्ही फक्त 2च दिवस दिले आठवड्यातले, ते बाकीचे दिवस रेग्युलर स्टडी करायचे आणि 2 दिवस फक्त ते काय करायचे, फाउंडेशनचा अभ्यास करायचे.
टाकले खटक्यावर.
त्यातलीच आमची एक विद्यार्थिनी म्हणजे प्रांजली, ती पण इथे आलेली आहे. तर तिने जवळपास 96% मार्क्स मिळून ती 10वीमध्ये इथे पहिली आहे.
काय मग ते आता गेल्यावर मग होणारच बाहेर.
म्हणजे ते
सर्वच बाहेर राहिले म्हणून लेक्चर आले असतील.
तर ह्या स्मार्ट ऊर्जा अकॅडमीमध्ये आम्ही जे शिक्षण देतो हे 8वीपासून तर 12वीपर्यंतच आम्ही शिक्षण देतो.
इकडे ते.
या स्मार्ट ऊर्जा अकॅडमीमध्ये फक्त मुलांचा विकास हा शैक्षणिकदृष्ट्या नसून त्यांची पर्सनल डेव्हलपमेंट व्हावी म्हणून आम्ही त्यामध्ये भरपूर प्रयत्न करतो. तर त्या प्रयत्नामध्ये रोबोटिक्स सारखे विषय असतील किंवा काही शैक्षणिक टूर असतील, म्हणजे माझ्या मते मला तरी असं वाटतं की अकोल्यामध्ये अशी शैक्षणिक टूर तर कोणी नेली नसेल का जी IIT मध्ये गेली, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, का जी आपल्या भारतातली 1 नंबरची इंजिनिअरिंगमधली इन्स्टिट्यूट आहे. तर त्या IITमध्ये आमचे 8वी, 9वी आणि 10वीचे मुलं टेकफेस्ट बघण्यासाठी गेले होते. त्यांचे काही व्हिडिओजसुद्धा आम्ही इथे लावणार आहोत का ज्यांनी 8वी, 9वी, 10वीमध्ये गेल्यानंतर IITमध्ये गेल्यानंतर काय वेगळं पण त्यांना बघायला मिळालं ते त्यांनी इथे सांगितलेलं आहे, ते सुद्धा आम्ही लावणार आहोत इथे. त्यानंतर आयसरसारखी टॉप मोस्ट इन्स्टिट्यूट की जे सायन्स आणि रिसर्चमध्ये काम करते तिथे आम्ही मुलांना नेलं. तर हे अकोल्यात पहिल्यांदाच घडलं असं की टूर कुठे रायगड किंवा कुठे महाबळेश्वरला न जाता कुठे गेली तर आयसरमध्ये गेली, IITमध्ये गेली. आणि तेच वेगळेपण जे आहे ते आमच्यामध्ये आहे. त्यामुळे मी पालकांना नेहमी आव्हान करेल की तुमच्या मुलांना आमच्याकडे ॲडमिशन घेण्याच्या अगोदर पहिल्यांदा तुम्ही आमच्या दरवाजात एकदा या आणि हे जे वेडे 10-15 लोक आहेत हे काय काम करतायत ते एकदा बघा. ते बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की नाही यांनी सगळं काही सोडून दिलंय. म्हणजे आमच्या टीममध्ये सगळ्यांना जवळपास लाख लाख रुपयाच्या वरती पगार पडत होते, आज तेवढे पगार पण आम्हाला कोणाला नाही आहेत. पण एक सॅटिस्फॅक्शन आहे की नाही हे आपले विद्यार्थी आहे, आपल्या मातीतले विद्यार्थी आहे आणि हे बनतायत आपल्या हाताखाली, हे एक सॅटिस्फॅक्शन आमच्या टीमला आहे. आणि त्यासाठी नक्कीच मी प्रत्येक पॅरेंट्सला, मुलांना आवाहन करेल की तुम्ही जरूर एकदा तरी आमच्या इन्स्टिट्यूटला भेट द्या.
त्यानंतर आपले बिराजदार सर असतील, त्यांची टीम असेल, आमचे नंदकुमार सर असतील, भोसले सर असतील, भाऊ चासकर सर असतील, यांनी वेळात वेळ काढून इथे आलात आणि आता आमच्या मुलांना ते मार्गदर्शन करणार आहात. त्यांच्यासाठी खरंच मी तुमचा 100% ऋणी आहे. धन्यवाद. थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.